तर नमस्कार मंडळी, हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर माझा ब्लॉग स्टार्ट होतोय माझ्या गावावरनं. माझ्या गावाचं नाव आहे गोपाळपूर, जे की छत्रपती संभाजीनगरवरनं थोड्याच अंतरावर आहे. तर आपण बघूयात माझ्या गावामध्ये काय काय आहे आणि गावाच्या शेतीमध्ये काय काय आहे, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर.
तर गावामध्ये एंटर होताच दोन आजोबा भेटले. दोन आजोबाशी भेट घेऊन मी निघालो मध्ये. मध्ये येताच सगळीकडे घरं दिसू लागलेत बघा. तर गावामध्ये आल्या आल्या आपले दुर्गा माता बसलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आमच्या गावामध्ये दुर्गा माता बसलेले आहेत. तर चला दुर्गा माताचं दर्शन घेऊया आणि गावामध्ये जाऊया. तर हे आमच्या गावातील तात्या आहेत. तात्या इथं बसलेले आहेत आता संध्याकाळचे मस्त. आणि हे आमच्या गावातील मारुती मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. थोडं समोर गेलं की हे शिवाजी महाराजाचं पण मूर्ती आहे इथं. संजू बाबा, ये आपकी काय की दुकान है? गोवा की? मस्त मस्त, एकदम मस्त. संजू बाबाची भेट घेऊन मी चाललोय स्वाध्यालयाकडे. स्वाध्यालय म्हणजे काय? तर स्वाध्यालय एक महादेवाचं स्थान आहे, जिथे की आमच्या गावामधील सगळेजण मिळून इथे महादेवाचे भजन कीर्तन करतात. तर स्वाध्यालय फिरून झाल्यानंतर माकडाने माझं स्वागत केलं. माकडाने स्वागत केल्यानंतर मी म्हटलं तुम्हाला माझं घर दाखवा. तर पूर्ण गाव फिरून झाल्यानंतर समोर जे व्हाईट व्हाईट दिसतंय ते माझं घर आहे. माझी आजी बसलेली आहे. इकडे शेती वगैरे आहे, जे की त्याच्यामध्ये सोयाबीन पेरलेली आहे. आणि ह्या बघा माझ्या मावशी <laughs> ज्या की बकऱ्यांना चारा नेत आहे. शिरो. तर मित्रांनो, मी आलोय माझ्या घराच्या गच्चीवरती. तर बघूया माझं घरावरून गाव कसं दिसतंय. तर बघा माझं सुंदरसं असं हे गोपाळपूर गाव, सगळ्या शेतीने माखलेलं हे माझं गोपाळपूर गाव किती सुंदर आहे बघा. सगळीकडून शेती आहे आणि हे मधोमध माझं गाव आहे. छत्रपती संभाजीनगरवरनं 5च किमी अंतरावर हे माझं गोपाळपूर गाव बसलं. तर सध्या पाऊस पण चालू झालेला आहे. आता आपण जाणार आहे बाहेरील भवानी माता मंदिरकडे आता. तर बघूयात तिकडं शेतामध्ये काय काय आहे. तर मित्रांनो, मंदिराकडे जाता जाता बघा इथं कसे गुरंढोरं बांधलेले आहेत. तर ही शेतातील विहीर आहे बघा मित्रांनो, आणि समोरच बैल बांधलेले आहेत आणि त्यांचे मालक बैलगाडीमध्ये मस्तपैकी आराम करताय. कसे बघताय माझ्याकडे बैल बघा. तर हे आमच्या गावाकडच्या शेतातील तूर बघा, जे की आपण तूर डाळ खातो.
तर तुरीचं शेत तिथं आहे बघा, ज्यामध्ये खूप सारी तूर पेरलेली आहे. मक्याचं शेत आहे, बघू शकता तुम्ही. आमच्याकडे मक्का, तूर की शेतामध्ये टाकलेली आहे यावर्षी. तर मित्रांनो, आलाय आपण भवानी माता मंदिर जवळ, जे की आमची कुलदेवी आहे. या देवीची आमच्या गावामध्ये जत्राही भरते. तर बघूया भवानी माताचं मंदिर मधून कसं आहे. भवानी माताचं मंदिर जेवढं लांबून सुंदर दिसत होतं, त्यापेक्षाही सुंदर समोर आल्यानंतर दिसू लागलं. तर ही भवानी माता आमची कुलदेवी आहे आणि हे मंदिर खूप कालांतराने ते आहे. मंदिराच्या पाठीमागे येताच मावशी गाभारा झाडून घेत होत्या.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छानसा कॉमेंट करा. मी असेच एक खेडेगावाच्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ आणणार आहे की त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे की इथलचे जवळपासचे खेडेगावं आणि आमच्या गावामध्ये काय काय होतं ते सगळं मी ह्या चॅनलच्या माध्यमातून सगळं टाकणार आहे.